जय मूल निवासी साथियो, आपल्याकडे आता विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये झालेल्या आहेत आणि आता ई व्ही एमचा मुद्दा जो आहे तो चर्चेला येत आहे. परंतु या ई व्ही एमवरती गेले पंचवीस ते तीस वर्ष माननीय मेश्राम साहेब हे राष्ट्रीय लेवलला ई व्ही एमवरती काम करत आहेत. त्याचप्रमाणे आपण नाशिक जिल्ह्यामध्ये गेले सहा वर्षापासून ई व्ही एमवरती काम करत आहोत. त्याच्यामध्ये आपण अनेक आंदोलने, दोन तीन आंदोलने झाले आपल्या ई व्ही एमवरती. त्याचप्रमाणे पूर्ण ग्रामीण भागामध्ये जाऊन आपण ई व्ही एम संदर्भात जनजागृती केलेली आहे. ई व्ही एमवरती जे नागरिक आहेत त्यांचे व्हिडिओ देखील आपण घेतलेले आहेत. तर आपण जेवढ्या जेवढ्या ग्रामीण भागांमध्ये गेलो त्या सर्व ग्रामीण भागांमध्ये ई व्ही एमला सहा सात वर्षांपासून मी जे स्वतः फिरत आहे ग्रामीण भागांमध्ये, त्या ठिकाणी नागरिकांचं म्हणणं आहे की ई व्ही एम नको, तो बॅलेट पेपरवरती इलेक्शन झालं पाहिजे, कारण आमचा ई व्ही एमवरती विश्वास नाही. आता अशी परिस्थिती असताना जर फक्त विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या, इतर प्रादेशिक पक्षांच्या जर विरोधात गेल्या तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीसारखे प्रादेशिक पक्ष हे ई व्ही एमला विरोध करतात. परंतु लोकसभेला दोन हजार चोवीसला ज्या वेळेला काँग्रेसला आणि महाविकास आघाडीला भरभरून प्रतिसाद मिळाला, त्यावेळेला त्यांचे सदोतीस लोकसभेचे खासदार निवडून आले. त्यावेळेला काँग्रेस आणि इतर प्रादेशिक पक्षांनी कुठलाही विरोध केलेला नाही. अशी परिस्थितीमध्ये जर निकाल आमच्या बाजूने आला तर आम्ही ई व्ही एमला विरोध करू, अन्यथा आम्ही ई व्ही एमला विरोध करणार नाही. आणि जर आमच्या विरोधात निकाल गेला तर आम्ही ई व्ही एमला विरोध करू, ई व्ही एमचा मुद्दा घेऊन आम्ही दबाव तंत्र निर्माण करू आणि छोट्या छोट्या राज्यांमध्ये बी जे पीवरती दबाव आणून आम्ही छोटे छोटे राज्य हे बी जे पीकडून, आर एस एसकडून घेऊ. अशा प्रकारची भूमिका या काँग्रेसची आणि इतर प्रादेशिक पक्षांची ही ई व्ही एमबद्दल आहे. आता ई व्ही एमवरती ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये तुमच्या विरोधात निकाल गेला तर तुम्ही ई व्ही एमवरती बोलायला लागले, परंतु ज्या वेळेला झारखंडमध्ये तुमच्या बाजूने निकाल गेला त्यावेळेला तुम्ही कुठल्याही ई व्ही एमवरती विरोध केला नाही. लोकसभेला महाराष्ट्रामध्ये किंवा संपूर्ण भारतात लोकसभेचा निकाल हा ताळमेळ बॅलन्स झाला त्यावेळेला देखील काँग्रेस आणि इतर प्रादेशिक पक्षांनी कुठलाही ई व्ही एमला विरोध केलेला नाही. परंतु मान्यवर वामन मेश्राम साहेब गेले पंचवीस ते तीस वर्ष संपूर्ण भारतभर या ई व्ही एमच्या मुद्द्यावरती काम करत आहे आणि मी स्वतः या ई व्ही एमच्या मुद्द्यावरती नाशिक जिल्ह्यात गेले सहा वर्ष ग्रामीण भागात फिरून वेगवेगळ्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून ई व्ही एमवरती आपण जनजागृती करत आहोत, ई व्ही एमवरती बोलत आहोत, ई व्ही एमसाठी मोर्चे मोर्चे काढत आहोत, आंदोलने करत आहोत. कारण आपला पक्षामध्ये आपलं सरकार येणं किंवा विधानसभा आल्या, लोकसभा आल्या आणि म्हणून आम्ही ई व्ही एमला विरोध करतो असं नाही, तर मुळातच आमचा पूर्णपणे ई व्ही एमला विरोध आहे आणि तो कायम राहणार आहे. जोपर्यंत ई व्ही एम जाणार नाही तोपर्यंत आम्ही हा जो ई व्ही एमचा मुद्दा आहे त्याच्यावरती संघर्ष करत राहू. कारण ई व्ही एम हे आम्हाला पूर्णपणे संपूर्ण भारतामध्येच नव्हे तर आता हा मुद्दा आंतरराष्ट्रीय लेवलला झालेला आहे आणि ई व्ही एममध्ये घोटाळा होतो, ई व्ही एम हे सेटिंग केलं जातं, यावरती अनेक पुरावे आलेले आहेत, हे सिद्ध देखील केलेलं आहे, परंतु निवडणूक आयोग याच्यावरती बोलायला तयार नाही. कारण जर ई व्ही एमवरती जर कायदा करायचा असेल तर तो पार्लमेंटला करावा लागेल आणि त्यासाठी या ई व्ही एमसाठी जनआंदोलन करण्याची गरज आहे. काँग्रेसकडे ती ताकद आहे, परंतु काँग्रेस फक्त प्रादेशिक पक्ष जे आहे ते स्वतःच्या स्वार्थासाठी अशा प्रकारच्या ई व्ही एमचा मुद्दा घेऊन दबाव तंत्राचा वापर करतात, परंतु त्यांना कुठल्याही ई व्ही एमबद्दल घेणं घेणं नाही. कारण ज्यावेळेला ई व्ही एम आलं त्यावेळेस एकोणीसशे चौऱ्याऐंशीला काँग्रेसचं सरकार होतं आणि काँग्रेसच्या काळामध्येच ई व्ही एम आलेलं आहे. आणि अशा प्रकारे दोन्हीही पक्ष, मग ते काँग्रेस असेल, बी जे पी असेल किंवा इतर त्यांना सपोर्ट करणारे प्रादेशिक पक्ष असतील, हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी ई व्ही एमचा वापर करतात आणि निवडून येतात. परंतु हा ई व्ही एम आम्हाला कायमस्वरूपी नको आहेत, म्हणून आमचा हा मुद्दा गेले पंचवीस तीस वर्ष याच्यावरती आम्ही ठाम आहोत. जोपर्यंत ई व्ही एम आहे तोपर्यंत या देशामध्ये लोकशाही नांदू शकणार नाही. आमचा जो भारतीय संविधानाचा आम्ही गुणगौरव करतो, भारतीय संविधानाला बचाव बचाव अशा प्रकारची भूमिका घेऊन जे काँग्रेस सत्तेत आलेलं आहे ते देखील काँग्रेसच्या संविधानाचं नाव घेऊन आलेलं आहे, तर ती भूमिका देखील फसवी आहे. या भारतामध्ये संविधान बदलण्याची ताकद कुठल्याही पार्लमेंटमध्ये देखील नाही, त्यामुळे संविधानाला कोणीही हात लावू शकत नाही. हे तितकं सत्य आहे. केशवानंद भारतीमध्ये देखील अनेक प्रकारचे असे निर्णय आलेले आहेत, सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत, त्यामध्ये स्पष्ट सांगितलेले आहे की मूळ स्ट्रक्चर जे आहे संविधानाचं ते कोणालाही बदलता येणार नाही. तर अशी परिस्थिती असताना फक्त आंबेडकरवाद्यांमध्ये किंवा S C S T O B C या समाजामध्ये संविधानाचं भय घालायचं आणि त्याच्यावरती मतं मिळवायची अशा प्रकारची भूमिका या काँग्रेस आणि इतर पक्षांची दिसत आहे. परंतु आम्हा आम्हा आम्ही जे आहोत ते ई व्ही एमवरती सतत काम करत आहोत. मान्य मेश्राम साहेब देखील त्याच्यावरती काम करत आहे. भारत मुक्ती मोर्चा याच्यावरती अनेक आंदोलन देखील झालेले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये ई व्ही एमचा मुद्दा हा आम्ही आत्ता फक्त निवडणुका आल्या म्हणून घेत नाही, तर विधानसभा येवो किंवा लोकसभा येवो, आमचा ई व्ही एमला परिपूर्ण विरोध आहे. कारण आमचं वोट जे आहे तो वोटचा अधिकार आम्हाला भारतीय संविधानाने दिलेला आहे आणि भारतीय संविधानाने दिलेला वोटचा अधिकार आम्हाला वाचवायचा आहे. कारण आमचं दिलेलं वोट नेमकं कुठे जातं, त्या व्ही व्ही पॅटमध्ये ज्यावेळेस आम्ही बटन दाबतो तर आमची निशाणी दिसते, परंतु प्रोग्रॅमिंग सेट केलेली जाते, त्या प्रोग्रॅमिंग सेट केल्यामध्ये किती मतदान, कुठलं मतदान पडलं याचे कुठल्याही प्रकारचे संदर्भ किंवा कुठल्याही प्रकारचं काही दिसत नाही. आणि त्यामुळे व्ही व्ही पॅटमध्ये जे निशाणी दिसती तिला देखील माननीय निवडणूक आयोग देखील त्या चिठ्ठ्यांची, त्या निशाण्यांची जी आपण चिठ्ठ्या टाकतो त्या व्ही व्ही पॅटमध्ये, त्या मोजणी करायला निवडणूक आयोग तयार नाही. कारण प्रत्यक्षात त्या मताची मोजणी आणि प्रत्यक्षात त्या मशीनमधलेली मो वोटिंगची मोजणी हिच्यामध्ये तफावत आहे. अशा प्रकारचे अनेक आपल्याला बूथ वकील आपण पाहिलेले आहे की बूथमध्ये काही ठिकाणी जर सातशे वोटिंग आहे आणि मग प्रत्यक्षात झालेलं वोटिंग जर सहाशे आहे आणि मोजणी झाल्यानंतर त्या वोटिंगची संख्या अचानक आठशे निघते, तर मग हे एक्सेस मतदान येतं कुठून? अशा प्रकारचे सगळ्या बूथवरती आपल्याला दिसत आहे. त्याच्यामुळे आता तीळ मात्र शंका राहिलेली नाही की ई व्ही एममध्ये घोटाळा होतो किंवा ई व्ही एममध्ये प्रोग्राम सेट केला जातो. ई व्ही एम हॅक होतं असं मी म्हणणार नाही, कारण ई हॅक करण्यासाठी हा इंटरनेट लागतं, परंतु प्रोग्रॅमिंग सेट करण्यासाठी फक्त इलेक्ट्रॉनिक मशीन जे आहेत त्याला आपल्या प्रोग्रॅमिंग सेट केले जातात आणि ते प्रोग्रॅमिंग सेट कसे केले जातात, कारण ते संपूर्णतः मशीन कुठून येतं काय येतं हे ठरवण्याचा अधिकार या पूर्ण निवडणूक अधिकाऱ्यांना आहे आणि ते निवडणूक अधिकारी जे आहेत ते केंद्र सरकारच्या अंडर येतात, त्या पद्धतीने ते काम करतात. त्यामुळे देखील या निवडणूक आयोग जे आहे ते स्वतंत्रपणे काम करत नाही. परंतु पार्लमेंटने जर ई व्ही एमवरती कायदा केला तर निश्चितपणे हा कायदा निवडणूक आयोगाला मानावा लागेल, त्याप्रमाणची आपल्याला दखल घेता येईल. संविधान वाचवण्याचा विषय झाला तर संविधानाचे मूळ जे हक्क अधिकार आपल्याला दिलेले आहेत ते हक्क अधिकार आपल्याला त्या संविधानाने दिलेले आहे आणि संविधानाने का दिले तर आपण या देशाचे नागरिक आहोत. नागरिक का आहोत? कारण आपण वोटचा अधिकार आहे. जर ई व्ही एमच्या माध्यमातून आमचा वोटचा अधिकारच जर काढून घेतला जात असेल, आमचं वोट नक्की कोणाला जातं हे समजत नसेल. कारण आत्ता महाराष्ट्र विधानसभेचे जर इलेक्शन आपण बघितले तर जेवढ्या प्रमाणात बी जे पीला आणि प्रादेशिक पक्षांना जागा आलेल्या आहे तर स्वतः बी जे पीचे कार्यकर्ते देखील शॉक झालेले आहेत. मला अनेक बी जे पीच्या कार्यकर्त्यांनी देखील प्रश्न विचारले, सर आमचा देखील विश्वास नाही की एवढे जे सीटं आहे ते आमचे निवडून आलेत का, असा प्रश्न त्यांना देखील पडलेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्यात देखील तो तफावत सगळ्यांना माहीत झालेला आहे की ई व्ही एम मशीनमध्ये हा घोटाळा आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आता तथ्य राहिलं नाही. परंतु या ई व्ही एमवरती आम्ही जो मुद्दा आहे तो आम्ही कायमस्वरूपी या मुद्द्यावरती ठाम आहोत. काँग्रेस फक्त आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी, प्रादेशिक फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी ई व्ही एमचा मुद्दा हा हाताशी धरतात, परंतु आमचा हा जो ई व्ही एमचा मुद्दा आहे हा संपूर्ण S C S T minority मा जे समाज आहे, संपूर्ण बहुजन समाज आहे भारतातला, प्रत्येक प्रत्येक नागरिक जो आहे त्याच्या वोटची किंमत ही राहिली पाहिजे, कारण त्याला वोटचा अधिकार आहे म्हणून तो या देशाचा नागरिक आहे आणि देशाचा नागरिक आहे म्हणून तो या ते भारतीय संविधान दिलेले जे अधिकार आहे त्याला मिळत आहेत. भारतीय संविधानाचे अधिकार जर त्याला वाचवायचे असतील, भारतीय संविधानची अंमलबजावणी जर करायची असेल तर त्याला जे वोट आहे ते वोट त्याला नक्की कोणाला जातं हे जर समजलं नाही, त्याला वोटचा अधिकार त्याचा जो समजला नाही, तो राहिला नाही, तर त्याला त्या संविधानाचे दिलेले हक्क देखील मिळणार नाही. आणि म्हणून सर्वात महत्त्वाचं जे आहे ते ई व्ही एमचा जो प्रश्न आहे तो निकाली काढला पाहिजे. ह्या देशात कोणालाही ई व्ही एम नको आहे. जर सर्वे केला, निवडणूक आयोगाने सर्वे केला किंवा पार्लमेंटच्या जे प्रशासकीय विभाग आहे त्यांनी जरी सर्वे केला संपूर्ण देशामध्ये, तर ई व्ही एमसाठी तुम्हाला नव्वद नाही तर पंच्याण्णव टक्के लोक ह्या ई व्ही एमच्या विरोधात आहे. त्याच्यामुळे ई व्ही एम हे न गेलं पाहिजे आणि बॅलेट पेपरवरती इलेक्शन झाले पाहिजे. अशा प्रकारची भूमिका आमची भारत मुक्ती मोर्चाची आणि आमच्या मान्यवर वामन मेश्राम साहेबांची देखील संपूर्ण भारतभर आहे. आम्ही त्या मतावरती ठाम आहोत. गेल्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही पुन्हा एकदा जानेवारीपासून या ई व्ही एमच्या मुद्द्यावरती जोरात काम करणार आहोत आणि तो ई व्ही एमचा मुद्दा जोपर्यंत निकाली निघत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आमच्यासाठी निवडणुका महत्त्वाच्या नाही, तर आमच्यासाठी जे सर्वात महत्त्वाचं आहे तो ई व्ही एम मशीन जोपर्यंत जात नाही तोपर्यंत या देशातल्या मताचा अधिकार जो आहे सर्वसामान्यांचा, बहुजनांचा, मूलनिवासींचा, तो राहणार नाही. म्हणून आमचा ई व्ही एम मशीनवरती विरोध आहे आणि तो कायम राहणार आहे. जोपर्यंत ई व्ही एम मशीन आहे तोपर्यंत आम्ही त्याला विरोध करणार आहोत. त्यासाठी जनआंदोलन करायची वेळ आली तरी नक्कीच करणार आहोत. अशा प्रकारची भूमिका आहे आम्ही या संपूर्ण संघटनेतर्फे घेतलेली आहे. या बोलण्याचं कारण एवढंच आहे की ज्याप्रमाणे ई व्ही एमचा मुद्दा हा इतर पक्ष स्वतःच्या स्वार्थासाठी वापरत आहे, म्हणून काही दिवस मी गेले आठ दहा दिवस विधानसभा होऊन आपल्या त्या ई व्ही एमवरती बोललेलो नाही. परंतु जो इतर प पक्ष आहेत, काँग्रेस आहे किंवा इतरही पक्ष आहेत, ते फक्त निवडणुका स्वतःच्या बाजूने निकाल लागला तर ई व्ही एमवरती बोलणार नाही, परंतु स्वतःच्या विरुद्ध निकाल गेला तर ई व्ही एमवरती बोलतात. अशा प्रकारची भूमिका आमची कुठलीही नाही. भारत मुक्ती मोर्चा हा सतत पंचवीस गेले पंचवीस तीस वर्ष या ई व्ही एमच्या मुद्द्यावरती लढत आहेत. नाशिक जिल्ह्यात देखील आम्ही या मुद्द्यावरती सहा सात वर्ष काम करत आहोत. अशा प्रकारचा मुद्दा हा आम्ही कधीही त्याच्यासाठी जोपर्यंत हा ई व्ही एम जाणार नाही तोपर्यंत आम्ही लढत राहू, कारण ई व्ही एम आहे तोपर्यंत या बहुजनांचे हक्क अधिकार जे आहे ते सुरक्षित नाही आणि म्हणून ई व्ही एम जाणार जाण्यासाठी आम्ही सर्व परी आमच्या सर्व प्रयत्न आम्ही त्या ई व्ही एमसाठी करणार आहोत. एवढं बोलतो. आपल्याला त्या संदर्भात काही अजून बोलायचं असेल तर माझे संपर्क साधू शकता. जय मूलनिवासी, जय संविधान, जय भारत.